पटकन उत्तर द्या. तुमचा भाऊ आणि आमचा भाऊ संगत जेवायला बसला, लबाड बोलायचं नाही. आणि तुम्ही भजे वाढायला आल्या, एका होईना भज जास्त कोणत्या ताटात टाकाल? तुमच्या त्याच्या बापाची पेंड आहे का? तेल आणाय आम्ही. हा झालं फायनल फायनल. पुरुष मंडळीने उत्तर द्या पटकन. त्याला लय सावध बसावं लागत आपल्या कीर्तनाला. हे साडू नाही पैसे उसने मागितले आणि भावा नाही मागितले, कोल्हा हा मला साडूला.
साडूला
भावाला म्हणणार रविवारी पाहू, साडूला. हा चला पटकन. लहान आले पोरं, ए ए बरा लहान आले पोरं, आपल्या घरी मावशी जास्त वेळा येते का आरत्या? मावशी करेक्ट. लय सोपं आहे महाराज, काय लय सोपं आहे. चला पटकन. ए पुरीनं उत्तर द्या, पुरीनं तुम्हाला पुरी उत्तर द्या. तुम्हाला पाहिला पोरगा आलं, पसंती झाली, पहिल्यांदाच आलं त्या पोरानं पोरगी पसंत केली, ते पोरग जेवायला बसलं, जमलं बिमलं काहीच नाही, फक्त पसंती झाली. तुमच्या भावासंग ते जेवायला बसलं, ते नवं शिंगरू. हा आणि तुम्ही भजे वाढायला आल्या, पटकन बोला पोरीनो, कळत न कळत एखादं भज भावाच्या ताटात पडेल का शिंगराच्या? शिंगराच्या. साधं उदाहरण आहे. मग इतक्या दिवस राखी बांधली तो भाऊ उलाटला, आणि हे दुसऱ्याच्या पल्सरला पेट्रोल टाकून आलं, याला तर पल्सर नव्हतीच, पल्सर आहे दुसऱ्याची, बुट आहे दुसऱ्याची, पण भजे खाऊन गेला ना. अ मग समाज असा आहे भाऊ, फॉर्म भरायला अख्खं गाव, प्रचाराला अख्खं गाव, जुलाब व्हायला अख्खं गाव, रसा प्यायला अख्खं गाव, उमेदवार पडला एकटाच घरी आला, कार्यकर्ते गायब, कार्यकर्ते दुसऱ्याच्या गुलालात, जिंदाबाद. पुन्हा सकाळी याच्या घरी, आपलं गावच नालायकी, पुन्हा याच्या टोलीत. काळ अतिशय वाईट आहे. हे इंद्रिकरचं कीर्तन आहे. हे काल सत्य, आज सत्य, उद्या सत्य.
उद्या.
आपल्या तोंडातून वाक्य बाहेर पडलं ते सत्य. पंधरा वर्षापूर्वी पंधरा वर्षापूर्वी पुढाऱ्याच्या मागे हिंडणारे कार्यकर्ते आणि आता हिंडणारी टोळी याच्यात जमीन आसमानाचा फरक आहे. पंधरा वर्ष कार्य पंधरा वर्षापूर्वी कार्यकर्ते फिरत होते निष्ठा म्हणून, आता कार्यकर्ते फिरत्यात मिळतंय म्हणून. जर मिळालं नाही बॉम्बाला. एखाद्या सरपंचाला एखाद्याने साडेआठ वाजता फोन केला रात्री, माझी पोरगी आजारी आहे, तो जर म्हणला सकाळी पाहू, कार्यकर्ता काय म्हणतो माहिती?
चुभती जलती गर्मी गर्मी की पकड़ का हम।
म्हणजे कोणाशी बोलत तू? त्याने साडेआठ वाजता फोन केला रात्री, माझी पोरगी आजारी आहे. तो जर म्हणला सकाळी पाहू, कार्यकर्ता काय म्हणतो म्हणजे कोणाशी बोलत तू? तू बोलतो कोणाशी? पाच वर्ष तुझ्या मागे हिंडलो मी, चुत्या होतो का दुसऱ्या पक्षात? आता निष्ठा नाहीये, निष्ठा निष्ठी आहे, निष्ठा निष्ठी. आता निष्ठा बिष्ठा ही फक्त गुरुजींनाच शिकवायची, पोरांना, पोरांना नाही. आता काहीच करायचं नाही आता महाराज. मग आतापर्यंत एवढे शाळा झाल्या, पुस्तकं झाले, शिक्षक शिकून शिकून लोक मेले. पुस्तकाचं पहिलं पुस्तकातल्या आतल्या पानातलं पहिलं पान कधी गुरुजीने पोराला शिकवलं का? पुस्तकाच्या बस सगळं उलटे पालटे झाले, गायड निघाले, अपेक्षित निघाले, नवनीत निघाले, प्रश्नपत्रिका संच निघाला, सराव परीक्षेचे संच निघाले, गायड वाचू वाचू पोरं मेले, नोकरीला लागून रिटायर झाले, पुन्हा मेले, त्यांचे नातू परत तयार झाले. मग एवढं झालं, मग पुस्तकाच्या आतलं पान कधी गुरुजीने पोराला शिकवलं का? भारत माझा देश आहे शिकवलं का? सारे भारतीय माझे बांधव आहे शिकवलं का? नाही. मग पुस्तकं शिकून करायचं काय? जे शिकवायला पाहिजे ते शिकवलं नाही, आणि नको ते शिकून मग रिटायर झाले, येडे झाले, खडे हाणायला लागले लोक, मेंदूतून गेलं ते. पैसा मोकार, बुद्धी कमी, सर्व्हिसवाले.